नमस्कार मंडळी, आज आपण चिकन मटनच्या चवीची भन्नाट टेस्टी अशी काळ्या वाटाण्याची उसळ बनवणार आहोत. ही काळ्या वाटाण्याची उसळ खायला खूपच टेस्टी लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर उसळ बनवण्यासाठी काळे वाटाणे मी आदल्या दिवशी भिजत घातलेले होते, रात्री भिजत घातले आणि सकाळी पाणी काढून टाकलं. त्यानंतर संध्याकाळपर्यंत अशा पद्धतीने याला मोड आलेले आहे. तुम्ही पाहू शकता याला मस्त असे चांगले मोड आलेले आहेत. कोणत्याही कडधान्याची तुम्ही भाजी बनवणार असाल किंवा उसळ बनवणार असाल तर त्यांना अशा पद्धतीने मोड आणून नंतर त्याची भाजी किंवा उसळ बनवली तर त्यातील भरपूर प्रोटीन फायबर आपल्या शरीराला मुबलक प्रमाणात मिळतात. तर आता ही वाटाण्याची उसळ बनवण्यासाठी काळे वाटाणे धुवून घेतलेले होते आधीच मी, कुकरमध्ये हे घालायचे आहेत आणि वाटाण्याच्या 3 ते 4 पट पाणी यामध्ये घालायचं आहे, कारण काळा वाटाणा शिजायला खूपच वेळ लागतो. याला आपण शिटी जास्त काढणार आहोत, तर यामध्ये मी 3 पटीने पाणी घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं, 1 चमचा मीठ घातलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि 8 ते 10 शिट्या काढायच्या, कारण काळे वाटाणे शिजायला खूप वेळ लागतो, लगेच शिजत नाही, यासाठी जास्त शिट्या काढायच्या. आता उसळ बनवण्यासाठी मसाला बनवून घेऊया. यासाठी पॅन गरम केला आहे. 2 मोठे स्लाइस केलेले कांदे घालायचे आणि कांदे चांगले परतवून चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत चांगले परतवून घ्यायचे. गॅस इथे मी मोठाच ठेवलेला आहे. तर हे बघा कांद्याचा कलर आता चेंज झालेला आहे, थोडं साईडला करून घेऊया आणि यामध्ये काही खडे मसाले घालूया. आलं, लसूण, काळी मिरी, लवंग, दालचिनी, धणे, बडीशेप, धणे बडीशेप एक एक चमचा घेतलेला आहे. यानंतर दगडी फूल थोडंसं घेतलेलं आहे, एक मोठी वेलची आणि एक हिरवी वेलची घातली आहे. सगळं व्यवस्थित 1 मिनटं परतवून घेतल्यानंतर 1 वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं देखील यामध्येच परतवून घ्यायचं आहे. तुम्ही वेगळे वेगळे सेपरेट भाजून घेऊ शकता, पण मी यामध्ये सगळं व्यवस्थित भाजून घेणार आहे. सगळं मिक्स करायचं आहे पुन्हा एकदा आणि चांगलं 2 ते 3 मिनटं सगळं मिक्स करत भाजून घ्यायचं आहे. कांदा खोबरं सगळं मसाले व्यवस्थित भाजून झालेले आहे, कलर चेंज झालेला आहे, सुगंध तर इतका सुटलेला आहे घरभर. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून थंड करून घ्यायचं आहे आणि थंड केल्यानंतर मिक्सरमध्ये घालून पाणी घालायचं, 2 टोमॅटो घालायचे आणि मिक्सरला बारीक याची पेस्ट करून घ्यायची. आता काळे वाटाणे पाहूया. हे बघा मी कुकर थंड केला आहे, काळे वाटाणे चांगले शिजलेले आहेत. जास्त शिट्या काढल्यामुळे हे बघा काळे वाटाणे एकदम मस्त मऊ असे झालेले आहेत. कच्चे राहिले तर ते खायला चांगले लागत नाहीत, तर 8 ते 10 शिट्या याला काढायच्या, म्हणजे हे चांगले शिजले जातात. आता शिजलेल्या काळ्या वाटाण्यापैकी थोडेसे काळे वाटाणे मिक्सरच्या भांड्यात काढायचे आहे, पाणी न घालता थंड करायचं आहे आणि जाडसर वाटून घ्यायचं. आता उसळ बनवण्यासाठी कढई गरम केली आहे. 2 ते 3 चमचे तेल घालायचं, 1 मोठा चमचा जिरं घालायचं, एक मोठा चमचा आलं लसूण ठेचून घातलेला आहे. एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला तेलावर मस्त परतवून घ्यायचा. कांदा परतवून झाला की एक मोठा चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटोसुद्धा चांगला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा. आता टोमॅटो परतवण्यासाठी, मऊ होण्यासाठी यामध्येच मीठ घालायचं आहे. लक्षात असू द्या, आपण वाटाणे उकडताना देखील मिठाचा वापर केला आहे, तर मीठ सुरुवातीला कमीच घाला आणि नंतर टेस्ट करून तुम्ही यामध्ये मिठाचा वापर करू शकता. सगळे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मसाले घालायचे. पाव चमचा हळद पावडर, एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणे जिरे पावडर आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला किंवा तुम्ही चिकन मसाला, मटन मसाला असेल तो घातला तरीसुद्धा चालेल. आता कांदा खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आहे. यामध्ये मी 2 टोमॅटोसुद्धा वाटून घेतलेले आहेत. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि चांगला याला एक कड काढून घ्यायचा. यानंतर काळे वाटाणे मिक्सरमध्ये काढून ठेवले होते ते मी जाडसर वाटून घेतले, ते सुद्धा यामध्ये घालायचे आहेत. अशा पद्धतीने काळे वाटाणे वाटून जाडसर याची उसळ करून बघा, खूपच चवीला चांगली लागते. आणि अशा पद्धतीने काळे वाटाणे वाटून मिक्सरला उसळ किंवा भाजी बनवली तर ती घट्ट म्हणजे दाटसर बनते. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. काळे वाटाणे जे उकडले होते ते उकडलेले काळे वाटाणे यामध्ये घालायचे आहे. यानंतर पाणी घालायचं. तर काळे वाटाणे उकडताना जे पाणी होतं तेच मी मिक्सरला घातलं आहे आणि मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये पाणी घातलेलं आहे. एक्स्ट्रा पाणी घालायची आपल्याला गरज नाही पडली. आता मिक्स करून घ्यायचं आहे सगळं आणि व्यवस्थित एक कड काढून घ्यायचा. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याला चांगला एक कड आलेला आहे. गॅस स्लो करायचा, झाकण ठेवायचं आणि स्लो गॅसवर 5 मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे मसाले याला चांगले लागले जातात. काळे वाटाणे आपले चांगले मस्त शिजलेलेच आहेत, तर जास्त शिजवायची आता गरज नाही. गॅस मी बंद केलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. दुपारच्या जेवणाला म्हणू शकता किंवा रात्रीच्या जेवणाला टिफिनसाठी बनवू शकता. झटपट बनणारी आपली ही काळे वाटाण्याची झणझणीत उसळ तयार झालेली आहे. काळे वाटाण्याची उसळ म्हणजे कोकणात हमखास बनवला जाणारा पदार्थ. कोणत्याही सणाला हमखास बनवला जाणारा हा कोकणी पदार्थ काळ्या वाटाण्याची उसळ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मंडळी, कमेंट्स करून सांगायला विसरू नका. अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, जबरदस्त टेस्टी अशी चवीची ही उसळ बनते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.